नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात चातुर्मासानिमित्त आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज यांचं आगमन. आध्यात्मिकतेबरोबरच एकतेचाही जय जयकार व्हावा, आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज यांचं प्रतिपादन. वात्सल्य रत्नाकर शांतमूर्ती परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री सन्मती सागरजी महाराज यांचे परमप्रभावक शिष्य युवा सम्राट वाणीभूषण परमपूज्य एकशे आठ आचार्य चंद्रप्रभू सागरजी महाराज व परमपूज्य एकशे आठ श्री सरल सागरजी महाराज यांचा येथील भगवान पार्श्वनाथ जिन मंदिर, चौथी गल्ली, जयसिंगपूर येथे विद्या सन्मतीदास पावन वर्षायोग म्हणजे चातुर्य चातुर्मास संपन्न होतोय. परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज यांचं आज सकाळी जयसिंगपूर नगरीत आगमन झालं असून समस्त श्रावक श्राविकांनी आचार्यश्रींची पादपूजा, राजस्थानी ढोल, रथ, घोडा, प्रथमाचार्य परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री शांतिसागरजी महाराज यांची प्रतिमा बसवलेल्या बैलजोडीसह एकशे आठ मंगल कलश घेऊन महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आचार्यश्रींच्या जयघोषात जयसिंगपूर नगरीतील प्रमुख मार्गावरून नववी गल्ली येथून जिन मंदिरामध्ये मुनींचं भव्य मिरवणुकीनं स्वागत करण्यात आलं. पूज्य आचार्यश्रींचे जयसिंगपूर नगरीमध्ये प्रथमच चातुर्मास संपन्न होत असून त्यांच्या प्रभावी वाणीनं जयसिंगपूर परिसरातील समस्त श्रावक श्राविकांना तसेच युवा वर्गालाही आध्यात्मिक पर्वणीच ठरणार आहे. या चातुर्मासाचे संयोजक जिन मंदिर कमिटी, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, जैन महिला परिषद, स्वाध्याय मंडळ, कल्पद्रुम समिती व समस्त जैन समाज करीत आहे. सदर चातुर्मास हा फक्त एका जैन मंदिरातील नसून जयसिंगपुरातील सर्व मंदिरे ही एकच असून हा एकत्रित जयसिंगपूरचा चातुर्मास व्हावा, या चातुर्मासाच्या निमित्तानं आध्यात्मिकतेबरोबर एकतेचाही संदेश जावा अशी भावना आचार्यश्रींनी आपल्या आशीर्वचनात सांगितली. आचार्यश्रींच्या स्वागतासाठी जयसिंगपूर नगरीतील सकल जैन समाज मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे उपस्थित होता.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.